आज बनवली मी एकदम छान कच्ची दाबेली कमीत कमी साहित्यात. हे बघा, तुम्ही बघू शकता दाबेली ही किती छान आलेली आहे. आणि तुमच्याकडे जेही पाव असतील, दाबेलीचे पाव नसतील तरी पण एकदम छान दाबेली बनते. तुम्ही फक्त माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मी ही दाबेली कशी बनवली. बाहेरून मसाला आणण्याचं काम नाही आणि घरात पण दाबेली मसाला बनवण्याचं काम नाही. तुमच्या घरी जोही मसाला अवेलेबल असेल त्याच्याने तुम्ही एकदम छान टेस्टी आणि जशी बाहेर मिळते रेस्टॉरंटमध्ये, ढाब्यांवर किंवा ठेल्यांवर तशी दाबेली ही मी बनवलेली आहे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. इथं मी दाबेली बनवण्यासाठी आधी लसणाची चटणी ही तयार करून घेते. त्याच्यासाठी मी इथं लसूण घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात आणि त्यांना मस्त पाणी टाकून वाटून घेते. त्यांच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि त्यांना आता छान मिक्सरच्या भांड्यात मी वाटून घेते. आता मिक्सरमध्ये चटणी इथे मी लसूण असे बारीक फाईन पेस्ट करून घेतली लसणाची. चला आपण चटणी बनवू आता. मला चटणी थोडीच बनवायची, त्याच्यामुळे मी छोटा तडका पॅन हा घेऊन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकते मी आता 2 पळ्या तेल. हे बघा, 2 पळ्या तेल मी टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं तापू देते. तेल हे आपलं छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकते मी आता लसणाची पेस्ट. सगळी लसणाची पेस्टही टाकून घेते मी त्याच्यामध्ये. लगेचच त्याच्यामध्ये टाकते मी थोडीशी चटणी, थोडीशी लाल तिखट मी त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि याला आता चांगलं फ्राय होऊ देते मी. एकदम छान फ्राय होऊ देते मी याला आता. ही चटणी इतकी स्वादिष्ट लागते आणि ही चटणी खरी दाबेलीची जी चव आहे ती वाढवण्याचं काम करते. 2 मिनटं छान शिजू देते मी आता हिला. चटणी ही आपली छान शिजल्यानंतर मी त्याच्यात टाकलं चवीपुरता नमक. नमक टाकून पण छान मिक्स करून घेते मी. बघा चटणीला रंग हा किती सुरेख आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपली चटणी रेडी झालेली आहे. आता मी गॅस करते बंद. इकडे शेंगदाण्याचं तेल असेल तर ते टाकायचं आणि नसेल तर तुम्ही कोणतंही तेल यूज केलं तरी पण चालेल. तेल छान तापू देते मी. तेल हे छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते मी आता. थोडेसे भाजून घेतले होते मी यांना शेंगदाण्यांना तव्यावर आणि त्यांचे जे साल आहे ते काढून घेतलेलं आहे मी. आता यांना छान तेलामध्ये मी तळून घेते आधी. यांना 2 मिनटं तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचे शेंगदाण्यांना. शेंगदाणे हे आपले छान फ्राय झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये टाकते मी लाल तिखट. लाल तिखट टाकल्यानंतर लगेचच टाकते मी थोडंसं चाट मसाला. चाट मसाला टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकते मी थोडीशी पिठी साखर. पिठी साखरेनंतरच लगेचच आपण टाकून घेऊ चवीपुरता नमक आणि त्यांना आता छान मिक्स करून घेऊ, जेणेकरून कोटिंग ही त्यांना छान आली पाहिजे.
आपले मसाले शेंगदाणे हे रेडी होऊन गेले. आता यांना मी काढून घेते साईडला. इथं मी आता मस्त आंबट आणि गोड चटणी, चिंचेची चटणी बनवून घेते. इथे मी तीच कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकते लाल तिखट, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं चवीपुरता. त्याच्यामध्येच टाकते चाट मसाला आणि चांगलं मिक्स करून घेते. आणि लगेचच मी त्याच्यामध्ये टाकते आता गाळून चिंच. मी 2 तास आधी भिजवायला टाकलेल्या होत्या, ते पाणी घालून घेते छान. तुम्ही जर सकाळी चिंच भिजवायला टाकले आणि संध्याकाळी ही दाबेली केली तरी पण चालेल. छान मी त्याचा जो गर आहे तो गाळून घेते कढईमध्येच गाळणीने. मी इथे चिंच मस्त दाबून सगळा जो तिचा गर आहे तो काढून घेतलेला आहे. आता मी या चटणीमध्ये टाकते चवीपुरता नमक. चवीपुरता नमक टाकल्यानंतर लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये आता साखर. साखर चांगल्या मी 4 चमचे साखर ॲड करते, कारण लहान मुलं असल्यामुळे मुलांना थोडीशी गोड चटणी आवडते. आणि हिला मी आता छान शिजू देते. हिला मी आता 2 मिनटं छान शिजू देते. तुम्ही चिंच जर तुम्हाला गाळायचे नसेल तर मिक्सरमध्ये करू शकता आणि मिक्सरमध्ये चिंच या चिंचोक्या जर काढलेल्या असेल तर बारीक करूनही तुम्ही त्याचा गर करून ही चटणी आरामाने 15 ते 1 महिना फ्रीजमध्ये आरामाने राहते, अजिबात खराब होत नाही. तुम्ही एकदा बनवूनही ठेवू शकता या चटणीला. याला मी 2 मिनटं उकडी काढून घेते आता छान. चटणी ही मी 2 मिनटं छान शिजून घेतली. थंड होऊन आपोआप थोडीशी अजून घट्ट होऊन जाईल ती. आता मी हिला काढून घेते, थंड होऊ देते आता हिला मी काढून. मी तीच कढई ठेवून घेतलेली आहे. आता मी दाबेलीचा मसाला तयार करून घेते. जो मेन मसाला आहे तो मी तयार करून घेते आता. याच्यामध्ये टाकलं मी 2 पळ्या तेल. तेलातच टाकते मी लाल तिखट. लाल तिखट टाकल्यानंतर चाट मसाला. तेल हे कमी गॅसवर टाकू द्यायचं. चाट मसाला टाकल्यानंतर तुम्ही जो घरी मसाला केलेला आहे तोच टाकायचा, बाहेरून दाबेली मसाला किंवा वेगळा मसाला करायची काहीच गरज नाही आहे. तो मसाला टाकून घेतला आहे मी घरी केलेला. आणि लगेचच टाकते मी धन्यांचं पावडर 1 चमचा. आता याला छान आपण परतून घेऊ. हे जे मसाले आहेत ते मस्त भाजून घेऊ. मसाले आपले छान भाजले गेले. आता मी उकडून शिजून घेतलेले बटाटे हे टाकते मी. त्यांना हाताने अलगद मॅच करून घेतलं आहे मी.
ते बटाटे छान परतून घेऊ आपण मसाल्यामध्ये आणि लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये चवीपुरता नमक. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाबेलीची रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तुम्हाला घरात ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंपासून चांगल्यातलं चांगलं कसं बनवायचं हा माझा उद्दिष्ट आहे. हे बघा, आता लगेचच त्याच्यात टाकते मी जी चिंच आणि साखरेची चटणी केलेली होती ती चटणी ही टाकून घेते आणि छान मी मस्त आता मॅचरने त्याला मॅच करून घेते, जेणेकरून हे जे मिश्रण आहे ते शिरासारखं व्हायला पाहिजे. छान मॅच करून घेते मी आता. छान मी मॅचरने मॅच करून घेतलेले आहे भाजीला. आपला जो मसाला आहे तो छान शिरासारखा झाला पाहिजे, दाटसर एकदम मऊसूत. हे बघा, आता याला मी छान 10 मिनटं झाकून वाफू देते. 10 मिनटं मी वाफू दिलं. 10 मिनटात उघडून बघितलं तर आपला मसाला हा छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकते मी आता थोडीशी पिठी साखर चवीपुरता. पिठी साखर टाकल्यानंतरही मी त्याला छान मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये टाकते मी आता आपण जे शेंगदाणे केलेले आहेत ते शेंगदाणे. ते शेंगदाणे टाकल्यानंतरच लगेचच टाकते मी डाळिंबाचे दाणे. आता याला पण आपण छान मिक्स करून घेऊ. इतकी छान टेस्टी लागते ही घरची दाबेली, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. बाहेरून एकही वस्तू आणायचं काम नाही आहे. डाळिंब जर तुमच्याकडे असेल तर त्याचे दाणे तुम्ही टाकू शकता, नाहीतर शेंगदाणे टाकले तरी पण चालेल. हे बघा, आपला हा मसाला मस्त छान तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता वास एकदम छान सुटलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान आलेली आहे मसाल्याला. दाबेलीसाठी मस्त पाव घेऊन घेतलेले आहेत आणि त्यांना मध्यभागी मी अशा चिरा पाडून घेतलेले आहेत. सगळ्या पावांना मध्यभागी सुरीच्या साहाय्याने मी मस्त मध्ये कापून घेतलेले आहेत त्यांना. आता चला मी त्यांच्यामध्ये मसाले भरते. इथं मी आता पावमध्ये मसाला भरते. हे बघा, पाव मी मध्यभागी कापून घेतलेले आहेत, तुम्हाला तर दाखवलंच. आधी भरते मी मसाला, म्हणजेच बटाट्याची भाजी केलेली आहे आपण, तो मसाला भरते मी. मसाला भरल्यानंतर लगेचच लावते मी तिला लसणाची चटणी. लसणाची चटणी छान पसरून घ्यायची. ती पसरली का थोडीशी चिंचेची चटणी गोड आणि आंबट ते टाकल्यानंतर थोडेसे डाळिंबाचे दाणे, थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि लगेचच टाकते बारीक शेव. हे बघा, छान मी मस्त त्याला लगेच पावला फोल्ड करून घ्यायचं. छान मस्त मसाला भरून घेतलेला आहे मी. असे मी आधी पण 2 पावांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता मी सगळ्या पावांमध्ये मसाला हा भरून घेते. सगळ्या पावांमध्ये मी छान मसाला हा भरून घेतलेला आहे. आता यांना मस्त तुपामध्ये शेकून घेते मी, शेकून गरम करून घेते पावांना. इथे मी तवा हा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता याला छान गरम होऊ देते. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही अगदी तुपामध्येही पावाला शेकू शकता. चव इतकी सुंदर आणि एकदम भारी चव लागते, एकदम चटपटीत. हे बघा, तूप मी टाकून घेते तव्यावर, मला जेवढं लागेल तेवढं मी. आणि असंही पावभाजीचे जेव्हा पाव पण करते तेव्हा बटरचा अजिबात यूज करत नाही, कारण त्याच्यामध्ये फॅट हे भरपूर प्रमाणात असतात आणि ते शरीराला नुकसानही करू शकतात. त्याच्यामुळे मी जास्त शक्यतोवर तुपाचा यूज करत असते. तूप हे छानपैकी गरम होऊ देऊ. आपला तवा हा छान तापलेला आहे. आता याच्यामध्ये मी मस्त बटरचे पाव हे दाबेलीचे पाव हे शेकून घेते. इथे 4 पाव हे शेकायला ठेवून दिलेले आणि वरूनच टाकते अजून त्यांच्यावर पण तूप. छानपैकी तुपामध्ये यांना दाबून शेकून घेते मी. गॅस हा मीडियमच राहू द्यायचा. दोघं साईडने छान शेकून घ्यायचे, जास्त पण जाळायचे नाही, परतवत राहायचे. हे बघा, मसाला हा जास्त बाहेर पण निघायला नको, असे व्यवस्थित शेकायचे त्यांना. पाव हे माझे छान शेकले गेलेले आहेत, एकदम भारी. हे बघा, छान फ्राय झालेले आहेत पाव माझे. आता मी त्यांना मस्त काढून घेते. इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही झाली माझी छानपैकी मस्त दाबेली तयार. या सगळेजण खायला. हे बघा किती छान दिसते, एकदम कमीत कमी साहित्यात मी बनवलेली आहे. तुम्ही पण बनवा, नक्की ट्राय करा. दाबेली कशी आलेली होती ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.